शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते व शिवकल्याण पतसंस्थेचे संस्थापक स्वर्गीय ॲडव्होकेट अविनाशजी रहाणे साहेब यांच्या जयंतीनिमित्त मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंचर येथील शरदचंद्र पवार सभागृह येथे त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी सर्व पक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन मंचरचे माजी उपसरपंच सुनील बानखिले यांनी केले आहे. माननीय अविनाशजी रहाणे यांच्या जयंतीनिमित्त सकाळी दहा वाजता प्रतिमा पूजन, सकाळी दहा ते अकरा मान्यवरांचे मनोगत व सकाळी अकरा ते बारा या वेळेत अल्पोहार कार्यक्रम पार पडणार आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपला सर्वांचा मित्र म्हणा, आपल्या सर्वांचा नेता म्हणा, एक सखा म्हणा, असे सर्वांचे लाडके आणि ज्यांनी ह्या पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शिवसेना रुजवली, शिवसेनेचे ब स्थापना केली आणि खरी स्थापनाच नाही केली तर शिवसेना वाढवली, रुजवली, सांभाळली, असे अविनाश राणे की ज्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला, तळागाळातल्या कार्यकर्त्याला खऱ्या अर्थानं शिवसेना काय असते सम समजून सांगितलं आणि शिकवणच शिवसेनेची दिली, असे आमचे सर्वांचे आवडते. आणि खरं म्हणजे अविनाश राणे म्हणजे सर्व पक्षाचे, मग फक्त शिवसेनाच नाही, जरी विरोधकांना घाम जरी फोडला पण तरी कधी जाहीर टीका कधी साहेबांनी केली नाही आणि त्यामुळे सर्व पक्षात प्रेम हे नेहमी साहेबांवर राहिले. अशा आमच्या सर्वांच्या मित्र असेल, आमचा नेता असेल, यांच्या बोटाला धरून आम्ही या राजकारणात, या समाजकारणामध्ये आलो. असे आंबेगाव तालुक्यातले सर्व शिवसैनिक आजही राणे साहेबांना मिस करतात आणि त्यांच्या उद्या एक तारखेला जयंतीचा कार्यक्रम शरद पवार सभागृहामध्ये आयोजित केलेला आहे. आणि या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो की सर्व शिवसैनिक असतील, सर्व पक्षातील सर्व नेते मंडळी असतील, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, यांना विनंती करतो की उद्या या कार्यक्रमासाठी साडेनऊ वाजता सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.